नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आजचा दिनविशेष दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. 1698 थॉमस सावेरी यांनी पहिले स्टीम इंजिनचे पेटंट मिळवले. 1778 फ्रेंच विचारवंत, लेखक आणि संगीतकार रुसो यांचे निधन. 1994 चित्रकार जगदीश स्वामीनाथन यांची मध्य प्रदेश सरकारच्या कालिदास सन्मानासाठी निवड करण्यात आली. 1923 लोकमतचे संस्थापक, संपादक, स्वातंत्र्य सेनानी जवाहरलालजी दर्डा यांचा जन्म. 1972 पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांनी शिमला करारावर स्वाक्षऱ्या केल्या. 1930 अर्जेंटिनाचे 50वे राष्ट्राध्यक्ष कार्लोस मेनेम यांचा जन्म. 2007 क्रिकेटपटू दिलीप सरदेसाई यांचे निधन. 1926 विनोदी लेखक V. आ. तथा विनायक आदिनाथ बुवा यांचा जन्म. 2011 कम्युनिस्ट नेते चतुर्नन मिश्रा यांचे निधन. 1925 कॉंगोचे पहिले पंतप्रधान पॅट्रिक लुमुम्बा यांचा जन्म. 1983 कल्पक्कम तामिळनाडू येथील अणुऊर्जा केंद्र सुरू झाले. 2002 स्टीव्ह फॉसेट हा उष्ण हवेच्या फुग्याद्वारे पृथ्वी प्रदक्षिणा करणारा सर्वप्रथम व्यक्ती झाला. 2001 बिहारमधील चंपारण्य जिल्ह्यातील केसरिया गाव येथे 104 फूट उंचीचा जगातील मोठा बुद्ध स्तूप सापडला. 1940 नेताजी सुभाषचंद्र बोस यांना कलकत्ता येथे स्थानबद्ध करण्यात आले. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसह. धन्यवाद.